निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेरमधून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांना मोठा धक्का बसलाय. नांदुरी दुमाला गावचे सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. यामुळे आता आमदार बाळासाहेब थोरात यांना मोठा धक्का समजला जातोय. महसूल मंत्री विखे पाटील यांनी थोरातांना मोठा धक्का दिलाय. नांदुरी दुमाला गावचे महत्वाचे नेतृत्व ॲडव्होकेट मीनानाथ शेळके यांनी काँग्रेसला हात दाखवत धनुष्यबाण हाती घेतलाय. यावेळी त्यांच्यासोबत विविध संस्थांचे पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलाय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांची ताकद वाढलेली दिसून येते. यावेळी ॲडव्होकेट मीनानाथ शेळके यांनी आपली भूमिका व्यक्त केली.
गोष्ट सांगू इच्छितो, मी 22/8/2024ला काँग्रेस पक्षाचा जाहीररित्या राजीनामा दिलेला आहे. आज जवळपास 2.5 महिने झालेले आहे, पण साहेब जबाबदार एकाही पदाधिकाऱ्याने मला असं विचारलं नाही की बाबा तू राजीनामा का दिला, माझी समस्या सोडवतील ना सोडवतील तो पुढचा मुद्दा आहे, परंतु माझी अपेक्षा होती एक पदावरचा विद्यमान सरपंच आणि एक माजी उपसरपंच ज्या वेळेस संयुक्त एकत्रितरित्या जाहीर राजीनामा देतात तर कमीत कमी त्याला असं विचारायला पाहिजे की बाबा तुझं काय दुखतंय, तू का राजीनामा दिला. तर मला अद्यापर्यंत जबाबदार व्यक्तीकडून विचारलं गेलं नाही. आणि मग आमची जी काही समस्या असेल, जे काही प्रश्न असतील ते तर सॉल्व्ह करायचे किंवा ते मांडायचे, ते बाजूलाच राहिले. आणि म्हणून जवळपास 2.5 महिने आम्ही वेट केला, वाट पाहिली कोणीतरी आपली दखल घेईल, परंतु दखल घेतली गेली नाही. आणि आत्ता आमच्या गाड्या नांदुरीवरून पेमगिरीकडे निघाल्यावर साहेब आमच्या घरी काही माणसं जाऊन बसलीत, म्हणजे बोलायला बसली, ते काय बाकी काही कारणाने नाही का तुमच्या संग थोडंसं बोलायचं आहे. आता मी सांगितलं, मी मंडपामध्ये येऊन बसलो, बाबा आता 2.5 महिने तुमची वाट पाहिली, तुम्ही काही बोलले नाही, आणि आता जाऊ द्या, इलेक्शन झाले 23 तारखेच्या नंतर आपण निवांत बोलू आता म्हटलं. खरं तर या प्रवेशाचं पहिलं महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगतो. आपण सर्व हिंदू आहोत, देव, देश, धर्म याच्यासाठी आपण जगलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्यासारखा जो माणूस असेल ज्यानं 16-17 वर्ष वकिली केली, गावातलं राजकारण जवळपास 2009 पासून मी करतो, आणि हे सगळं राजकारण करत असताना 17-18 वर्षाचा आपला अनुभव जर आपण पाहिला तर या सगळ्यामध्ये आपल्यासारखीच माणसं जर मूग गिळून बसले तर त्यांचं पुढं जीवन जगणं अशक्य होऊन जाईल. आणि म्हणून क्रांती करणं ही काळाची गरज आहे आणि आपण ती केली पाहिजे. आणि म्हणून हा आजचा हा क्रांतिकारक निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. काम करत असताना अनेक वेळेस काही अडचणी येतात. आता आपण रोज वेगवेगळ्या पुढाऱ्यांची याची त्याची भाषणं पाहतो. आम्ही असं करू, आम्ही तसं करू, अमुक करू, तमुक करू. एक वेळा आपण गृहीत धरू का त्यांनी काही विकास कामं केली असतील किंवा करतील, पण मित्रांनो, ज्या डांबरी रोडने किंवा ज्या कॉन्क्रीट रोडने, त्यांच्या विकासाच्या कॉन्क्रीट रोडने तुम्हाला जायचंय आणि त्या रोडनं जर तुम्हाला जाण्यासाठी तुमच्या माता माऊल्यांना जर सुरक्षा नसेल तर मी म्हणेल तो कॉन्क्रीट रोड न झालेला बरा. पहिलं आपलं आत्मसंरक्षण पाहिजे. आपण टिकलो, आपण जगलो, आपली पिढी जगली तर त्या ठिकाणी पुढं सर्व गोष्टी होणार आहेत. आणि म्हणून आपण जर धर्माची सेवा केली, आपण जर धर्म जपला तर धर्म आपल्याला जपतो. आणि हा एकमेव मुद्दा घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे. दुसरी गोष्ट अशी की अमोल भाऊ खताळ आणि माझे जवळपास आमचे वर्षानुवर्ष म्हणजे 20-25 वर्षापासूनचे संबंध आहेत. आम्ही कॉलेजला जरी एका वर्गात नव्हतो, परंतु आम्ही एकमेकांचे खूप पहिल्यापासूनचे मित्र आहेत. एकमेकाच्या सुखदुःखात आम्ही काम करणारे माणसं आहेत. मी गावात वेगळ्या पार्टीचा सरपंच असू द्या, पण ज्या ज्या वेळेस विशेषतः डीपीएनच्या बाबतीमध्ये साहेब तुम्हाला आणि अमोल भाऊंना मी खरोखर मनापासून तुमचा आभार मानतो. ज्या ठिकाणी 10-10, 20-20 हजार रुपयाचे आपल्याला खर्च यायचा, आज फक्त डीपी जळाली, आपण नोंद केली की 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला डीपी मिळते. आणि खरोखर डीपीएनच्या माध्यमातून खरे अमोल भाऊंचे आमचा पुन्हा संपर्क यायला लागला. आणि अमोल भाऊंचं काम जर पाहिलं, आता सकाळी मला इकडे यायचं, मुलांनी सगळ्यांनी गर्दी केली. खरं तर मी 2.5 महिने तटस्थ होतो, कोणाचाच प्रचार नाही केला. पण आज हे सगळे मुलं, आमचे सदस्य, डायरेक्टर आले माझ्याकडं, म्हणे गप राहून वकील साहेब काहीच होणार नाही, आपल्याला काहीतरी प्रवेश केला पाहिजे, कुठंतरी आपण एक संघटन आपलं असलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही असं गप राहून काय होणार आहे, आणि तुम्ही किती गप राहून मुके जरी झाले तर कोणी तुम्हाला विचारायला येणार नाही. आणि म्हणून आपण हा निर्णय घेऊ. आणि आज सकाळी 9 वाजता आमचा निर्णय फायनल झाला आणि फोन काढला, अमोल भाऊंना फोन केला. अमोल भाऊंना फोन केला, ते कार्यक्रमात होते, फारसं आमचं चांगलं बोलणं झालं नाही, परंतु त्यांना कल्पना दिली. मला सांगायचं एवढंच आहे की 9ला आमचं ठरलं, फोन केला, त्या मिनिटाला त्या माणसानं फोन उचलला. हेच आपलं नशीब आहे.
काम होईल नाही होईल, अनेक अडचणी असतात, तो पुढचा भाग आहे, परंतु प्रत्येक वेळेला प्रत्येक काळात आपल्याला अवेलेबल असणारा, उपलब्ध असणारा माणूस म्हणजे अमोल भाऊ खताळ आहे. आणि प्रत्येक माणूस जो असतो त्याच्या पाठीमागे एक गुरु असतो, एक मार्गदर्शक असतो आणि मार्गदर्शक आणि गुरु जर भक्कम चांगला असेल तर त्या शिष्याचा कधी पराभव होत नाही, शिष्याची ताकद कमी होत नाही. आणि त्या माध्यमातून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या ठिकाणी एक मार्गदर्शक आणि गुरु म्हणून आपल्या सगळ्यांना लाभलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही भीतीचं कारण नाही. आणि काही एक गोष्टी असतात सहानुभूतीच्या. साहेब, तुम्हाला एक गोष्ट अभिमानाने सांगल आणि तुमचे ऋण इतके आमच्यावर कसे आहेत. माझा मुलगा चत्तर डॉक्टरची इथं माझ्या मिसेसची डिलिव्हरी झाली. ऐन कोरोनाच्या काळामध्ये मुलगा पोटातून बाहेर पडला आणि मुलगा फक्त म्हणजे तोंडच वासायचा, रडाना, आवाज त्याचा येईना. आणि डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला आळा फाट्याला जावं लागेल, नाही तर लोणीला जावं लागेल. म्हणलं खर्च किती येईल? कोरोनात कामं सगळे बंद, पैसे नव्हते. माझे एक डॉक्टर मित्र आहे, त्यांनी मला 5,000 रुपये दिले होते, त्याच्यावर माझी गुजराण चालली होती. आणि ते म्हणले 1.5 लाखाच्या आसपास खर्च येईल. पण मग मी अनुभव केला का लोणीच्या हॉस्पिटलमध्ये माझा एक साडू काम करतो, माझा साडू आहे तिथं स्टाफमध्ये. तर मी त्याला फोन केला, म्हणलं लोणीला आणू का मग साडू, असं असं झालं. ते म्हणले घेऊन या. लोणीला घेऊन गेलो, मुलावर ट्रीटमेंट सुरू झाली, पैसे नाही, झोप येत नव्हती, काम नव्हतं, कोरोनाचा काळ होता. आणि साहेब अनुभव तुम्हाला खरोखर सांगतो, त्यावेळेस रडण्यासारखी परिस्थिती होती. माझा एक मित्र आहे सावरगाव तळचा, ॲडव्होकेट संदीप नालावडे, त्यांनी मला फोन केला, साहेब तुमच्या मुलाला 15 लाख रुपये खर्च येऊ द्या, हा पठ्ठ्या तुम्हाला सगळा खर्च देईन, तुम्ही काळजी करू नका. मग आनंद झाला. तिथून पुढे 2-3 दिवस सुखानं मी झोपलो. आणि माझा मुलगा लोणी हॉस्पिटलमध्ये एक डॉक्टर होती, मुलगी खूप छान, तिनं माझा मुलगा कव्हर केला. आणि मग आता बिल काढायला म्हणून मी त्या ठिकाणी गेलो, खिशात 1 रुपया नाही. आता मित्राला फोन करायचा, पैसे घेऊन यायचे. आणि बिल काढायला माझ्या स्वतःच्या मुलाचं मी त्या ठिकाणी गेलो आणि काउंटरवर गेलो, म्हणलं दादा आता पेशंट सोडवायचं आहे, डॉक्टरने सांगितलं आता बिल आम्हाला बनवून द्या. त्या डॉक्टरांनी मला सांगितलं लहान मुलांचं, नवजात झालेल्या मुलांचं आम्ही 1 रुपयाही बिल घेत नाही. साहेब 17 वर्ष ग्रामपंचायत चालवणारा माणूस आहे, 17 वर्ष वकिली केली, पण त्या दिवशी लोणीच्या दवाखान्यामध्ये एकटाच रडलो. का कोणीतरी असा दाता आपल्या पाठीमागं, आणि आज जे माझं लेकरू आहे या माणसाची कृपा आहे की त्याच्यामुळं ते मुलगा आज माझा जिवंत आहे.
राधाकृष्ण विखे साहेब तुम
आणि तुम्हाला हे माझं स्वतःच उदाहरण सांगितलं, उगाच इकडचे तिकडचे उदाहरण आणायचे जे मी अनुभवलं. आणि याच्यापूर्वी अनेक गावातले कामं करण्यासाठी माननीय आपले बाळासाहेब विखे पाटील साहेब होते, त्यांच्याकडे आम्ही जायचो. आणि साहेबराव वलवेंच्या माध्यमातून लोणीला पूर्वी खूप वेळा येण्याचा आमचा संपर्क आला. ते जनसेवा मंडळ त्यांनी काढलं आणि आम्ही सगळे मुलं त्या ठिकाणी जायचो. तर खूप दिवसाचा हा संपर्क आमचा आहे. बोलण्यासारखं साहेबांच्याबद्दल खूप आहे. लोणीला गेलं तर लोणी सगळा तो दवाखाना वगैरे सगळं पाहिलं तर आपल्यासारखं वाटतं. आणि आजही जर बारकाईने विचार केला, ह्या पेमगिरी गावातच आता जर तुम्ही अभ्यास केला तर खूप डिलेवऱ्या, खूप पेशंट लोणी, प्रत्येक संगमनेर तालुक्यातले अनेक पेशंट लोणीला जाऊन नीट होऊन येतात आणि त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद या माणसाच्या पाठीमागं आहे. आणि ज्यावेळेस आशीर्वाद पाठीमागं असतात त्यावेळेस माणूस कधी खचून जात नाही, त्याची ताकद, त्याची एनर्जी वाढत.
संगमनेर विधानसभा निवडणुकीत मतदानाचा दिवस जसजसे जवळ येतो आहे तसे तसे निवडणुकीत चुरस वाढत चालली आहे. आज सकाळपासून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे संगमनेर मतदारसंघात सभा व गाव बैठका घेत आहेत. त्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांत उत्साह संचारलाय. येणारी निवडणूक परिवर्तन घेऊन येणार की आमदार बाळासाहेब थोरात यांना पुन्हा संधी देणार हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Rajsatta Newsसाठी प्रतिनिधी वैभव रोहम, संगमनेर.